RSS म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षाच्या सोहळ्यात मुंबईत सेलिब्रिटीजची रेलचेल पाहायला मिळाली. salman khan, adnaan sami, Karan Johar यांच्यासह बरेचसे दिग्गज सेलिब्रिटीज सरसंघचालक mohan bhagwat यांच्यासोबत आपल्याला दिसले आणि झालेल्या याच कार्यक्रमावरून संजय राऊत प्रचंड संतापले. या कार्यक्रमावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी RSS आणि भाजपला चांगलंच धारेवर धरले. दुसरीकडे मुंबईच्या नव्या महापौर रितू तावडे यांच्या बांगलादेशी घुसखोर बाहेर काढा या वक्तव्यावरही राऊतांनी पत्रकार परिषद घेत जोरदार हल्ला चढवलाय. गेल्या काही दिवसात राऊत bhajap आणि RSS वर प्रचंड संतापलेले आहेत. आता राऊत इतके का संतापलेत याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर जसं की आपल्याला माहिती आहे, मुंबईच्या नव्या महापौर रितू तावडे यांनी पदभार घेताच जोरदार घोषणा केली, ती म्हणजे मुंबईचं फुटपाथ हे बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांनी व्यापलं गेलंय. इथे मुंबईकरांना चालायला जागा नाही. मुंबईकरांच्या मनात यावरून रोष आहे. मुंबईकर हे टॅक्स पेयर आहेत, मुंबईकर अलर्ट आहेत, शिक्षित आहेत, संवेदनशील आहेत. त्यांना असं वाटतंय की आम्हाला रस्त्यावरून चालायचंय, पण आम्हाला रस्ताच उपलब्ध नाहीये. त्यामुळे शहर सुरक्षित ठेवायचं असेल तर या घुसखोरांना बाहेर काढायलाच हवंय, असं मुंबईच्या नव्या महापौर रितू तावडे म्हणाल्या. ज्यावर राऊतांनी लगेचच प्रत्युत्तर दिलं. पत्रकार परिषद घेत ते म्हणाले की महापौर महोदयांनी दिल्लीला जावं, हे काम गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्र सरकारचं आहे, महापौरांचं नाही. म्हणजेच एकीकडे व्यासपीठावर सलमान खानला बोलावून सर्व धर्म समभाव दाखवता, दुसरीकडे हिंदू मुस्लिम राजकारण करता, हे काय चाललंय असा रोखठोक सवाल राऊतांनी उपस्थित केलाय. तसेच राऊत पुढे म्हणाले की बांगलादेशात गेल्या वर्षी 400हून अधिक मंदिरं तोडली गेली आहेत, हजारो हिंदू घरं जाळली गेली, शेकडो हिंदू मारले गेले, तरीही भारत सरकारने बांगलादेशला कोट्यवधी रुपयांची मदत केली आहे. हिंदूंना मारण्यासाठी ते पैसे दिले का, असा खोचक सवाल राऊतांनी उपस्थित केलाय. त्यांच्या मते मुंबईतून घुसखोर काढणं हे योग्य आहे, मात्र त्याचं राजकारण करणं हे अत्यंत चुकीचं आहे. एवढंच नाही तर खासदार संजय राऊत RSSच्या शताब्दी कार्यक्रमात अदनान सामीच्या उपस्थितीवरूनही संतापलेले आपल्याला दिसतात. त्याचं कारण काय, तर राऊत असं म्हणतात, ज्याने 1965च्या युद्धात भारतावर बॉम्ब टाकले, पठाणकोटचा तळ उद्ध्वस्त केला, त्या पाकिस्तान एअरफोर्स अधिकाऱ्याचा म्हणजेच अर्शद खान यांचा मुलगा म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून गायक adnaan sami हा सरसंघचालकांसोबत नाश्ता करतोय हे पाहून धक्काच बसला.
खरं तर RSSच्या शताब्दी सोहळ्यात गायक adnaan sami सरसंघचालक mohan bhagwat यांच्यासोबत नाश्ता करत असतानाचे फोटोज व्हायरल झाले असून राऊत यांनी त्यावरच आपली तिखट प्रतिक्रिया दिली आहे. पुढे यावरून राऊत म्हणालेत की तुम्ही देशाला कोणती प्रेरणा देताय, कोणता इतिहास शिकवताय? ज्यांच्या पूर्वजांनी भारतावर हल्ला केला त्यांच्यासोबत बसून यातून तुमचं बिघडलेलं चारित्र्य आणखीनच दिसून येत आहे, अशा शब्दात संजय राऊतांनी आपला संताप व्यक्त केलाय. त्यांनी संघ आणि भाजपला ढोंगी आणि पाखंडी म्हणूनही त्यांनी टीका केली. शेवटी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे adnaan sami व्यतिरिक्त salman khan सारखे मुस्लिम सेलिब्रिटीज जे आहेत ते देखील संघाच्या शताब्दी कार्यक्रमात दिसले. त्यावरून खासदार राऊतांनी असा प्रश्न उपस्थित केलाय की संघाचं मुस्लिम प्रेम फक्त salman khan आणि adnaan sami पर्यंत का मर्यादित आहे, इतर मुस्लिमांसाठी का नाही? एवढंच नाही तर ते पुढे असेही म्हणालेत की या कार्यक्रमात काही अभिनेत्री म्हणजे ज्यांच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप आहेत आणि बँक डिफॉल्टर आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले लोकही होते या कार्यक्रमात. आरोपी नटनट्या आणि गुन्हेगार हीच का संघाची प्रेरणा? भागवतजींना याची कल्पना आहे का, असा सवाल उपस्थित राऊतांनी केला. राऊतांच्या मते हे सर्व ढोंगीपणा आहे आणि संघ bhajap एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. शेवटी काय, राऊतांचा या ठिकाणी असा युक्तिवाद आहे की संघ पारंपरिकपणे हिंदुत्ववादी विचारसरणीचा आहे. अचानक सेलिब्रिटी आणि मुस्लिम पाहुण्यांना आमंत्रण देणं हे पाखंड आहे. ते म्हणाले, संघ पापावर पांघरूण घालतोय का? आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपांखाली असलेले व्यक्तीही या ठिकाणी उपस्थित होत्या. यातून संघ आणि bhajap एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असा आरोपही राऊतांनी यावेळी केला. आणि म्हणूनच गेल्या काही दिवसात सुरू असलेल्या या घडामोडींवर आणि bhajap आणि RSS वर राऊत प्रचंड संतापलेले आहेत. दरम्यान तुम्ही या घडामोडींकडे कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओज बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.